हॅलो स्टुडंट, तर आज आपण जाणून घेणार आहोत भारतामध्ये एम बी बी एसचं सीट कसं कन्फर्म करायचं, तुमच्या मार्कांनुसार, तुमच्या बजेटनुसार. ही सगळे डिटेल्स आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात पहिलं, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर खूप कमी येत असतो, म्हणजे दीडशेच्या आसपास ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर येत असतो, अशा विद्यार्थ्यांनी कशी काउन्सिलिंग करायची? ज्यांचा मिडलमध्ये म्हणजेच पाचशे साडेपाचशेच्या रेंजमध्ये जर स्कोर येत असेल, अशा विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग कशा पद्धतीने करायची की जेणेकरून त्यांचं एम बी बी एसचं सीट हे कन्फर्म झालं पाहिजे आणि कमी बजेटमध्ये झालं पाहिजे. तर याचीच संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात पहिलं येतं, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर दीडशे ते तीनशे या रेंजमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ऑप्शन असतो एक म्हणजे डीम कॉलेजचा. तुम्ही डीम कॉलेजला ऑप्शन ठेवू शकताय. म्हणजे साऊथ इंडियामध्ये जर आपण गेलो, जस्ट एलिजिबल विद्यार्थ्यांचे सुद्धा ॲडमिशन डीम कॉलेजला केले जाते. फक्त तिथे तुम्हाला फीज ह्या वीस लाखापासून चोवीस लाखापर्यंत इयरली फीस तुम्हाला इथे द्यावं लागतात. महाराष्ट्रामध्ये डीम कॉलेजला तुमचं ॲडमिशन होणार नाही, कारण महाराष्ट्राचा कट ऑफ हा तीनशेच्या पुढे जात असतो. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला डीम कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, जसे की तुम्हाला एम जी एम या कॉलेजला घ्यायचं असेल, प्रवरा या कॉलेजला घ्यायचं असेल, तर मग या कॉलेजसाठी तुम्हाला एन आर आयमधून ॲडमिशन इथे घ्यावं लागतात. एन आर आयची जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. आपण एन आर आयमधून सुद्धा डीम कॉलेजला ॲडमिशन कसं करायचं याची संपूर्ण डिटेल्स आपण देऊ शकतो. तर आता आपण बघूयात, तीनशे ते पाचशे एवढा जर स्कोर विद्यार्थ्यांना येत असेल तर त्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसचं सीट भारतामध्ये कसं मिळू शकतं? या स्कोरमधील विद्यार्थी बाहेरच्या स्टेटला फक्त फीजवर ॲडमिशन मिळवू शकतात. ते कसं? तर बाहेरचे स्टेट जसं की यू पीमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकताय, बिहारमध्ये घेऊ शकताय, उत्तराखंडमध्ये घेऊ शकताय, त्याचबरोबर हरियाणा या स्टेटला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकताय. जर तुमचा स्कोर कमी असेल आणि तुम्हाला इयरली बारा ते तेरा लाख ट्युशन फीजमध्ये जर एम बी बी एसचं सीट चालत असेल, ओव्हरऑल तुमचा खर्च हा पासष्ट ते सत्तर लाखापर्यंत इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस एवढा खर्च येत असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना तीनशे ते पाचशेच्या रेंजमध्ये मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी शक्यतो बाहेरच्या स्टेटला प्रेफर करा की जेणेकरून तुमचं ॲडमिशन कन्फर्म एम बी बी एसचं झालं पाहिजे. आता येतं पाचशे ते साडेपाचशे या रेंजमधील विद्यार्थी. तुम्हाला जसं माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये जर एम बी बी एसचं सीट घ्यायचं असेल तर साडेपाचशेच्या आतमधील विद्यार्थ्यांना सीट ते मिळत नाही. सो अशा विद्यार्थ्यांनी काय करावं की जेणेकरून बाहेरच्या स्टेटला तुमचं ॲडमिशन झालं पाहिजे. भारतामध्ये असे काही स्टेट आहे जिथे तुम्हाला फक्त इयरली सात ते बारा लाख ट्युशन फीमध्ये एम बी बी एसचं सीट मिळू शकतं, जसे की छत्तीसगड आहे, तेलंगणा आहे, आंध्रा आहे. या स्टेटला तुम्हाला इयरली सात ते बारा लाख एवढी ट्युशन फी पडू शकते. जर तुमच्या मार्कांचा रेंज ही पाचशे ते साडेपाचशेमध्ये असेल तर असे विद्यार्थी या तीन स्टेटला अप्लाय करू शकतात की जेणेकरून एम बी बी एसचं सीट तुमचं कन्फर्म होऊ शकतं. महाराष्ट्रासाठी तुम्हाला माहिती आहे, जसे मार्कांची रेंज ही साडेपाचशेच्या पुढे आहे. सो तशाच अनुषंगाने विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग लावून घ्या.
की जेणेकरून तुमचं एम बी बी एसचं सीट हे भारतामध्ये कन्फर्म झालं पाहिजे. तर जसं तुम्हाला माहीत आहे, गेल्या वर्षी कट ऑफ हा महाराष्ट्राचा खूप जास्त गेला होता, म्हणजे पाचशे नव्वदच्या पुढे तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजसाठी एवढा स्कोर लागत होता. पण यावर्षी परिस्थिती तशी नसणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर साडेपाचशे ते सहाशेच्या रेंजमध्ये आहे, त्यांना महाराष्ट्रामध्ये चान्सेस आहेत की सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन होण्याचे. तर तिथे तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळू शकतं. तर अशा विद्यार्थ्यांनी स्टेट काउन्सिलिंग करून घ्या. साडेपाचशे ते सहाशेच्या रेंजमध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं ॲडमिशन हे एम बी बी एससाठी होऊ शकतं. आणि जसं तुम्हाला माहीत आहे, सहाशेच्या पुढे जे विद्यार्थी जातात त्यांना गव्हर्नमेंट सीट हे कन्फर्म मिळत असतं. सो तशा अनुषंगाने विद्यार्थ्यांनी स्टेटचं पण काउन्सिलिंग करून घ्यावं लागतं. त्याचबरोबर ऑल इंडियामध्ये जर तुम्हाला कुठे गव्हर्नमेंट सीट मिळत असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडियाचं पण काउन्सिलिंग करून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक मार्काचं ॲडमिशन हे होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला जस्ट एलिजिबल एवढे जरी मार्क आले, तर तुमचं एम बी बी एसचं सीट हे भारतामध्ये कन्फर्म होऊ शकतं. फक्त ते कोणत्या मार्गाने घ्यायचं, कशा पद्धतीने तुम्हाला सीट हे भारतामध्ये मिळू शकतं, याची माहिती नसल्यामुळे विद्यार्थी या गोष्टींपासून वंचित राहतात. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर दीडशे ते साडेपाचशे आहे आणि अशा विद्यार्थ्यांना जर महाराष्ट्रामध्येच एम बी बी एसचं सीट घ्यायचं आहे आणि मग ते तुम्हाला मॅनेजमेंटमधून घ्यायचं असेल किंवा मग डीम कॉलेजला एन आर आयमधून घ्यायचं असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी कोणती जर क्वेरी असेल किंवा मग महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन तुम्हाला कन्फर्म करायचं असेल मॅनेजमेंटमधून, तर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा किंवा मग क्वेरी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता.